नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक नऊ ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख एक हजार तीनशे हे, बावीस कॅरेट दर त्र्याण्णव हजार दोनशे हे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सोळा हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात कळंबा कारागृहात भागीरथी महिला संस्थेचा अनोखा रक्षाबंधन उपक्रम, कैद्यांच्या हातावर बहिणींच्या मायेचा राखी धागा. अरुंधती महाडिक यांच्या संकल्पनेतून भावनिक कार्यक्रम. शिक्षकी पेशा हा खरोखरच भाग्यवान, दादासाहेब लाड. सेवानिवृत्ती म्हणजे नव्या उमेदीने जीवन जगण्याची सुरुवात. डॉक्टर सतीश घाळींच्या अध्यक्षतेखाली सेवानिवृत्तांचा गौरव. कोल्हापूर येथे उच्च न्यायालय खंडपीठ मंजूर, चंदगडमध्ये जल्लोष. चंदगड वकील बार असोसिएशनच्या सहभागाचा मान्यवरांकडून गौरव. सर्व वकिलांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार, अभिनंदनाचा वर्षाव. कापडी पिशवी वाटपातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश, आनंदी बचत गटातर्फे दोनशे कापडी पिशव्यांचे वितरण. अंधांच्या रोजगार केंद्रातून पिशव्या तयार करून रोजगारालाही चालना. गिजवणे येथे शाश्वत शेती दिन कार्यक्रमात शेतकऱ्यांचे समाधान, डॉक्टर एस एम स्वामीनाथन यांच्या शताब्दीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन. कृषी विभाग व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन. कित्तूरकर कॉलेजमध्ये बारावी सायन्सच्या विद्यार्थिनींकडून रक्षाबंधन उत्साहात साजरे. जय जवान जय किसान फाउंडेशनच्या माजी सैनिकांना राखी बांधून गौरव. महिला अधिकारी होण्यासाठी व एन एस एस प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन. प्राध्यापक किसनराव कुराडे यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. एन सी सी क्रांतीज्योती स्वागत, वृक्षारोपण, रक्षाबंधन, पुस्तक प्रकाशन. शिवराज कृतज्ञता सन्मान दोन हजार पंचवीस द्वारे मान्यवरांचा गौरव. क्रांतिसिंह नाना पाटील नगरात वृक्षवंदन उपक्रम, झाडांना राखी बांधून पूजन, वृक्ष संवर्धनाची शपथ. डॉक्टर प्रफुल्ल पाटील व डॉक्टर अल्फिया बागवान यांचे प्रेरणादायी विचार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.